कन्नड तालुक्यातील वडनेर येथील प्राथमिक आरोग्य केंद्राची दुरावस्था झाली असून परिसरातील तेरा गावे अवलंबून असलेले हे प्राथमिक आरोग्य केंद्र शेवटची घटका मोजत आहे. वडनेर हे गाव कन्नड शहरापासून एकवीस किलोमीटर अंतरावर असून या ठिकाणी एक प्राथमिक आरोग्य केंद्र आहे. या केंद्राला जोडून जवळपास तेरा गावे अवलंबून आहे. यापैकी अंधानेर आणि उपळा या दोनही ठिकाणी प्राथमिक आरोग्य केंद्राचे उपकेंद्र देखील आहे. तरी देखील शासनाचे या प्राथमिक आरोग्य केंद्राच्या इमारतीकडे डोळेझाक होत असल्याचं दिसून येत आहे. एखादा पेशंट दवाखान्यात गेला तर त्याला स्लॅब पडतो की काय अशी भीती वाटू लागते. वेळोवेळी पाठपुरावा करून देखील अद्यापर्यंत प्रशासनाकडून कुठलीही कार्यवाही झाली नाही. इमारतीसोबतच कर्मचाऱ्यांचाही या ठिकाणी चांगलाच तुटवडा आढळून आला. येथे दोन शिपाई पदे मंजूर असून एका वर्षापासून एकही शिपाई पद भरले नाही. एक नर्स स्टाफ मंजूर असून हे देखील रिक्त आहे. या ठिकाणी फक्त दोन वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सौरभ लोखंडे आणि डॉक्टर सौरभ काळे, एक फार्मासिस्ट, एक एल एच व्ही म्हणजेच लसीकरण करणारे असा स्टाफ उरला आहे. इमारत बघितल्यानंतर जुन्या चित्रपटातील जुनी हवेली किंवा भूतबंगला असल्याचं भासत आहे. जामडी घाटचे माजी सरपंच, उपसरपंच राजू पवार, संजय चव्हाण यांनी ही बाब आमच्या प्रतिनिधीच्या लक्षात आणून दिली. एकीकडे महाराष्ट्र शासनाच्या आरोग्य विभागाचे काम म्हणजे महाराष्ट्राच्या लोकसंख्येच्या एकूण आरोग्याच्या गरजांवर लक्ष केंद्रित करून सार्वजनिक आरोग्य विभागाचे उद्दिष्ट सार्वजनिक आरोग्य निर्देशांकांमध्ये सुधारणा सुनिश्चित करणे, रुग्ण आणि मृत्यूदर कमी करणे आणि शेवटी राज्यातील नागरिकांचे जीवनमान सुधारणे हे आहे. यापैकी कोणतीच गोष्ट किंवा काम इथे होणार नाही, कारण इथे बसायला जागा नाही अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळे शासनाच्या आरोग्य संदर्भातील सर्व घोषणा फोल ठरताना दिसून येत आहे. Doctor Rajendra Nevge, M C N news, Kannad, Chhatrapati Sambhajinagar.